The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्व.
Punjab Sindh Gujarat Maratha Dravida Utkal Banga Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की भारत.
माता की. सर्वांचं अत्यंत मनापासून धन्यवाद.
ए, फुगे सोडा, फुगे सोडा, फुगे सोडा.
भारतीय स्वातंत्र्याच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा आहेत आणि भारतीय स्वातंत्र्याची भेट म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना आपण एक चांगला फोटो भेट म्हणून देणार आहोत. आपणा सर्वांचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
Good morning everyone. Myself Akshara. I am studying in first standard. Today I am presenting the first Prime Minister of India, Pandit Jawaharlal Nehru. My father's name is Motilal Nehru and my mother's name is Swarup Rani. I love children very much. Children call me Chacha Nehru. My favorite flower is rose. To be success in life, what you need is education. My slogan is Aram Bharam Hai. Jai Hind. Thank you.
तर हिच्या भाषणाचा पंडित नेहरू जे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत, पंडित जवाहरलाल नेहरूंचा रोल मी केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी नेहरूंचा आवडतं फुल गुलाब आहे आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचा स्लोगन होता की आराम हराम आहे आणि आपल्या सगळ्यांना तिनं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तिच्या शुभेच्छांचा स्वीकार म्हणून पंडित नेहरूंना आपण ग्रँड सॅल्यूट करूया. सॅल्यूट करा सगळे. तू थांब. हा पंडित नेहरूंना पहिला सॅल्यूट. आता भारत माता आपल्याबरोबर हितगुज करते. भारत माता तू नाही, ही काय होणार तिच्या
होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है. हम उस देश के वासी है जिस देश में गंगा बहती है. Good morning all. My name is Jagruti Suhas Patil. I am studying in senior K G class. Today is fifteenth August and we are celebrating Independence Day. Independence Day is a national festival. On this day, India got freedom from British rule. आणि या स्वतः स्वतंत्र देशाचे उज्ज्वल भविष्य आता आपल्या हातातच आहेत. म्हणून मी शेवटी एवढाच म्हणेन, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, द्या मरण द्यावया स्फुरणा फुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
जे हात चुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जाओ व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. हां, तू बोलणार आहेस ना?
ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तुझ पे कोई गम की आज आने नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आज आने नहीं दूँ, वो तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. Thank you.
माझे नाव कार्तिकी किरण आलते. मी तुम्हाला आत्ता प्रतिज्ञा म्हणून दाखवणार आहे. तुम ती तुम्ही शांत पद्धतीने ऐकून घ्यावे असे माझी नम्र विनंती आहे. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची प्ला पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव ह्यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरे देश की धरती,
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
हर करम अपना करेंगे
ऐ वतन तेरे लिए,
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी,
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
भारत माता की जय.
वंदे मातरम. तो भिलवडीमध्ये साजरा करण्यात आला, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
भिलवडी हे सर्व सर्वच बाबतीत सर्व गुणसंपन्न गाव आहे. तरी प्रत्येक वेळी प्रत्येक उपक्रमामध्ये भिलवडी भिलवडीतले ग्रामस्थ व भिलवडीतले व्यापारी संघटना ही स सदैव सह सहभागी असते. धन्यवाद.
आला, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
म्हणजे कधी नाही
असा सोहळा कधीच झाला नव्हता भिलवडीमध्ये. खूप छान वाटते आणि अभिमान वाटतो की आमच्या गावात हे एवढं सेलिब्रेट होतं. कधीच असं झालं नव्हतं, पहिल्यांदा होतं.
भिलवडीमध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला, याबद्दल आपण नागरिकांकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. आपली प्रतिक्रिया काय?
आज या भिलवडी गावामध्ये, सांगली जिल्ह्यातील हे जे भिलवडी गाव आहे, कृष्णाकाठी वसलेलं हे जे आमचं गाव आहे, या गावामध्ये राष्ट्रगीताची जी काही परंपरा आहे ती परंपरा गेल्या कोरोनापासून या व्यापारी संघटनेनं जी मांडलेली आहे ती अतिशय सुंदर आणि हा स्तुत असा उपक्रम आहे.
आणि आज अमृत महोत्सवी या दिनानिमित्त आज महिला वर्ग किंवा या गावातील सगळे गावकरी उपस्थित राहून या झेंड्याला जी आदरपूर्वक सन्मानी किंवा सलामी दिलेली आहे, यासाठी आज आम्ही धन्य मानतो की आम्ही भिलवडीकर आहोत आणि या भिलवडीमध्ये हा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झालेला आहे. धन्यवाद.
भिलवडीचे सरपंच या ठिकाणी आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला, या ठिकाणी त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हा कार्यक्रम खूपच छान झाला. भिलवडी गाव अगोदरच महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. कानाकोपऱ्यापर्यंत ते मा जनगणनेच्या माध्यमातून पोचले मा पोचलेला आहे.
या ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं पहिल्यांदा घोषणा केलेली होती, सगळ्या ग्रुपचे फोटो आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं
परत काय म्हणायचं?
हा, बोला.
जनगणनाचा कार्यक्रम इथं अमृत महोत्सव दिनानिमित्त जनगणना कार्यक्रमानिमित्त भिलवडी गावातील ग्रामस्थ अडीच हजार लोकसंख्येने उपस्थित होते.
दोघांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आपण स्टेजवरती संयुक्त विद्यमाने शब्द लक्षात ठेवा, आपण तो कार्यक्रम स्टेजवरती घेणार आहे. पहिल्यांदा सगळ्यांचे फोटो सेशन होऊ दे.
त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
फोटो सेशन झाल्यानंतर आपण सर्वांनी मिळून स्टेजवरती जाऊन आपण बॅकअप सॉन्ग म्हणायचं आहे आणि त्यासाठी चॅलेंजर्सचे आपले सगळे खेळाडू आणि आपले व्यापारी आपली टीम सांगितल्याप्रमाणे मला सांगायला
मी भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीने हे सर्व अमृत महोत्सव पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव दिनानिमित्त सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या या भिलवडी ठिकाणी अमृत महोत्सव साजरा झाला, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अतिशय आनंद होतोय की सातारा जिल्ह्यातील सहा ग्रामपंचायतींनी आजपासून दररोज राष्ट्रगीत करण्याचा भिलवडीचा पॅटर्न सुरू करतायत.
तर आज आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होत आहेत.
आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अभिमान वाटावे अशी गोष्ट आहे.
तर ह्यानिमित्त आम्ही तसं तरी आठ दिवस झालं खूप उमंग उत्साहानं खूप सगळी तयारी, जोरदार तयारी करत आहे आणि आम्हाला हा आज ह्या याच्यामध्ये सामील व्हायचा खूप मोठा चान्स भिलवडीकरांनी दिला.
आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी सहकार्य करावं. आज भिलवडी म्हणून ज्या पद्धतीनं आपण कार्यक्रम केला तो खऱ्या अर्थानं तोड नाही.
तर ह्याच्याबद्दल आमचं पूर्ण परिवार उमंग उत्साहानं याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे.
आणि नेहमीप्रमाणे आजी माजी सैनिक संघटना असेल, भिलवडी पोलीस ठाणे असेल, त्यांचं मोलाचं योगदान आपल्या सगळ्यांना मिळत आहे.
तर मी सर्वप्रथम प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या वतीनं आझादी के अमृत महोत्सव ह्या निमित्ताने आम्ही सगळे इथे आलोत आणि सर्वांना म्हणजे पूर्ण भारत देशाला की परत एकदा मी दिलापासून शुभेच्छा देते आणि खूप छान वाटलं आज.
आणि या योगदानामुळे आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं यशस्वी ठरला. कार्यक्रम यशस्वी ठरण्यामध्ये सगळ्यात मोलाची आणि महत्वाची भूमिका पार पडली असेल तर ते आपल्या माता भगिनींनी. माता भगिनी आपल्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीने पार पडला.
आमचे सगळे माता भाई सर्व खुश आहेत.
आपल्या सगळ्या
भिलवडीचा अमृत महोत्सव साजरा झाला, या ठिकाणी आपले मेजर आहेत, त्यांना आपण विचारूया.
असा प्रोग्राम प्रत्येक वर्षी हा अमृत महोत्सवाचा झाला पाहिजे. आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला भयंकर आनंद झाला त्या गोष्टीचा.
भिलवडी भिलवडीमध्ये अमृत महोत्सव साजरा झाला, या ठिकाणी आपले काही नागरिक आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण.
आज अ, भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्त पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी दिन हा भिलवडी गावामध्ये मोठ्या उत्साहात आणि मोठ्या जनसागरामध्ये व साजरा करण्यात आलेला आहे. यावरती यावेळी भिलवडीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये एक चारशे फूट लांब असा मोठा ध्वज मुख्य रस्त्यावरती फडकवून त्याचा सुवर्ण महोत्सवी साजरा करण्यात आलेला आहे.
बोलताय का? हा, तुम्ही बोला. भिलवडीमध्ये अमृत महोत्सव साजरा झाला या ठिकाणी, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबरचं वाटलं.
बर.
आणि भिलवडी गाव हे आपल्या देशात पूर्वीपासून आपण जी सकाळी भिलवडी दररोज दररोज भिलवडी स्टँडला आपण याचा जनगणनाचा जो कार्यक्रम केला की भारतात पहिलं गाव आपलं भिलवडी असणार आहे.
या ठिकाणी अमृत महोत्सव भिलवडीमध्ये साजरा झाला, आपण नागरिकांकडून जाणून घेऊया.
मी संतोष आराळे, राहणार भिलवडी. या भिलवडीमध्ये आज पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा झाला. त्याचबरोबर शंभर फुटी ध्वज मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर व्यापार संघटनेने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम सादर केला. त्याचबरोबर जिल्हा परिषदची मुलं बोलवून त्यांना खाऊ वाटप केला. त्याचबरोबर चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम, त्याचबरोबर भिलवडीतील लोकांना प्रेरणादायी ठरणारा हा कार्यक्रम आज सा साजरा झाला.
भारत भारत माता की जय. वंदे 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 भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.